सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं उपजिल्हा रुग्णालयात महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबीर व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष लखमराजे भोसले, माजी जिल्हाप्रमुख अशोक दळवी, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख नीता कविटकर, डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्याजी, माजी नगरसेवक अनारुजीन लोबो, गुरु मटकर, दीपाली सावंत, दीपाली भालेकर, उमाकांत वारंग, भारती मोरे, शर्वरी धारगळकर, संजय माजगावकर, विनोद सावंत, हेमंत बांदेकर, दिलीप भालेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रक्तदान संघटनेच्या माध्यमातून काम केल्याबद्दल युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.